नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओबीसी व्ही.जे.एन.टी.बहुजन परिषदेच्या जत तालुका अध्यक्षपदी भारत क्षीरसागर, सरचिटणीसपदी गणेश गारळे यांची निवड. ओबीसी व्ही.जे.एन.टी.बहुजन परिषदेच्या जत तालुका अध्यक्षपदी भारत क्षीरसागर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून सरचिटणीसपदी गणेश गारळे यांची निवड झाली आहे. निवडणुकीनंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा निवडपत्र देऊन सन्मान करण्यात आला. क्षीरसागर यांच्या निवडीनंतर तालुकाभरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. या परिषदेची सर्वसाधारण सभा दिनकर पतंगे यांच्या परिवर्तन सभागृहात पार पडली. अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष सुनील गुरव होते. यापूर्वी तालुका अध्यक्ष सागर शिनगारे कार्यरत होते. त्यांची जिल्हा कार्यकारिणीमध्ये निवड झाल्यानं ही नियुक्ती करण्यात आली. सभेच्या निमित्तानं इतर पदाधिकाऱ्यांच्याही निवडी जाहीर करण्यात आल्या. अब्बास मुजावर उपाध्यक्ष, हाजीसो हुजरे जत शहर प्रमुख, दिनकर पतंगे, रवींद्र सोलनकर ज्येष्ठ सल्लागार, महिला आघाडी प्रमुख सिंधुताई माळी, उपप्रमुख सविता हडपत, कार्याध्यक्ष सुरेखा पतंगे यांप्रमाणे निवड करून अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी सुनील गुरव, आसाराम चौगुले, अब्बास मुजावर, शिवशंकर बामणे, किशोर हडदरे, गणेश गारळे, कोंडीबा घुटुगडे, हाजीसो हुजरे, सिंधुताई माळी, सविता हडपत, सुरेखा पतंगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष सुनील गुरव म्हणाले की जत तालुक्यातील ओबीसी व व्ही.जे.एन.टी समाजात मोठी ताकद असूनही ती अनेक गटामध्ये विखुरलेली आहे. ही शक्ती एकत्र आल्यास सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय परिवर्तन शक्य आहे. त्यामुळं नव्यानं नियुक्त झालेले पदाधिकारी सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन संघटना बळकट करतील असा मला विश्वास आहे. संघटनेचं कार्य म्हणजे केवळ पद नव्हे, तर एक जबाबदारी आहे. ही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडल्यास समाजाची उन्नती नक्कीच शक्य आहे. युवकांना पुढे आणण्यावर भर द्या. महिला आघाडी अधिक सक्षम करावी आणि गाव पातळीपर्यंत संघटना पोहोचावी.
प्रगती होते. घरात सुद्धा आपल्याला प्रेरणा देणारी माणसं असेल तरच आपल्या धंद्यात प्रगती होते. संघटनेत सुद्धा तसंच आहे. पाठबळ चाचा पाहिजे, पाठबळाशिवाय काय करू शकत नाही. आज माझ्यावर आलेले हे किती महत्वाचं काम असू दे, फोन केला का सगळं काम सोडून येतात. चार माणसं असू देत, पण अशी माणसं पाहिजेत की आपला फोन गेला का त्यांनी सगळं सोडून आलं पाहिजे. एवढी आपली मर्जी पाहिजे, आपण त्यांना तेवढं सांभाळलं पाहिजे. कुठे असला आमदारांनी माझा सत्काराला नाव घेतलं का मी सांगतो, माझा सत्कार करू नका आमदार साहेब, माझ्यावर हे आले, खूप माझ्यावर पाळतात आणि माझ्यापेक्षा काम चांगलं आहे. की ज्या वेळेला आपण असा सगळा समाजामध्ये संघटनात्मक बाबीमध्ये आपण एकामेकाला मान सन्मान, एकामेकाला किंमत, एकामेकाचा आदर, एकामेकाच्या नवीन गोष्टी, लोक आता सर येत आहेत, सोलंकर सरांनी सांगितलं तसं आपल्याला काय ज्या गोष्टी माहीत नाही त्याच्यासाठी आपण एक परत परिसंवाद एक मोठ्या पद्धतीनं लावा. बरोबर, तुम्ही अध्यक्ष झालाय, तुम्ही आता.